आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ देवेंद्र फडणवीस यांनी घेतली. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. यानंतर महायुती सरकारमध्ये मंत्री कोण होणार, कोणतं खातं कुणाला मिळणार, अजित पवार आणि शिंदे गटाला किती मंत्रिपद मिळणार याची चर्चा सुरू झाली आहे. या चर्चा सुरू असतानाच महायुतीच्या संभाव्य मंत्रिमंडळाची यादी समोर आली आहे. या यादीत अनेक नव्या चेहऱ्यांचा समावेश आहे. महायुती सरकारच्या शपथविधीनंतर हिवाळी अधिवेशनाच्या आधी मंत्रिमंडळाचा विस्तार होईल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. राज्यात 288 आमदार संख्या आहे. मुख्यमंत्र्यांसह मंत्रिमंडळाची मर्यादा 43 इतकी आहे. त्यामुळे यापेक्षा जास्त कॅबिनेट आणि राज्यमंत्र्यांची संख्या असू शकत नाही. अशातच महायुती सरकारमध्ये कोणाला मंत्रिपद मिळू शकतं याची संभाव्य यादी समोर आली आहे. या यादीतील नावं पाहून राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. भाजपच्या संभाव्य मंत्र्यांची यादी: देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, मंगलप्रभात लोढा, चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार, शिवेंद्रसिंहराजे भोसले, अतुल सावे, माधुरी मिसाळ, चंद्रकांत पाटील, राधाकृष्ण विखे पाटील, गणेश नाईक, पंकजा मुंडे, जयकुमार रावल आणि राणा जगजित सिंग पाटील. शिंदे गटाच्या संभाव्य मंत्र्यांची यादी: एकनाथ शिंदे, उदय सामंत, शंभूराजे देसाई, गुलाबराव पाटील, निलेश राणे, भरत गोगावले, दीपक केसरकर, प्रताप सरनाईक, तानाजी सावंत, राजेश क्षीरसागर, आशिष जयस्वाल, अमोल खताळ, नीलम गोऱ्हे. अजित पवार गटाच्या संभाव्य मंत्र्यांची यादी: छगन भुजबळ, अदिती तटकरे, अनिल पाटील, हसन मुश्रीफ, धर्मराव बाबा आत्राम, धनंजय मुंडे आणि नरहरी झिरवाळ.